जनी म्हणे जोडी झाली.
जनी म्हणे जोडी झाली विठोबाची, दासी नामयाची म्हणून. तर यात जनाबाईंनी परमभक्ती केली आणि विठ्ठल रुक्मिणी तुम्ही अखंड आणा ध्यानी. जनाबाईंना हा जो संत महात्म्याचं जे महत्व कळालं आणि त्यांची कीर्ती वाढली, कीर्ती वाढली, नामदेवांची कीर्ती आणि जनाबाईची कीर्ती भारतभर पसरली. भारतामध्ये नामदेव महाराजांचे अभंग पंजाबपर्यंत आहेत आणि उत्तर प्रदेशचे एक संत आहेत कबीर, ज्यांचा उल्लेख आपल्या तुकाराम महाराजांनी तो अभंग आहे, उंच नीच काही नेने भगवंत दिष्टे भावभक्त देखोनिया, त्याच्यामध्ये केलेला आहे की कबीराचे मागे सेले चर्म रघु लागे रोहिदासा संगे, कबीराचे मागे सेले मीन. त्या कबीरांचं नाव आपल्या तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात घेतलंय. तसंच तिकडच्या संत महात्म्यांनी जनाबाई आणि नामदेवांचं वर्णन केलेलं आहे. तर ह्या कबीरजींना एकदा वाटलं की एवढ्या संत जनाबाई त्यांच्या संगे पांडुरंग दळू लागतात म्हणे, कामं करू लागतात म्हणे, असं कळाल्यानंतर त्यांनी म्हणले आपण त्यांची भेट तरी घ्यावी, कुठं आहेत कसे आहेत म्हणून ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आले संत कबीर. संत कबीर आले, जेव्हा ते चंद्रभागेच्या तीरावर उतरले तर चंद्रभागेच्या तीरावर उतरल्यावर त्यांना आता विचारायचं होतं की नामदेवाचं घर कुठं आहे, कोणते नामदेव महाराज आहेत. तर एवढ्यातच त्यांना दोघी तिघी महिला भांडण करताना दिसल्या. त्यांनी विचारलं, बाबा तुम्ही का भांडताय? तर त्या दोघी तिघी जणी भांडत होत्या. त्याच्यात त्या दोघी जणी तिघी जणी मैत्रिणी होत्या, त्यात ह्या जनाबाई होत्या आणि दुसऱ्या दोघी जणी त्यांच्या मैत्रिणी. त्यांचं चाललं होतं भांडण गौऱ्यावरून. गौऱ्या वेचलेला ढीग जनाबाईचा मोठा दिसत होता आणि ह्या दोघींचे ढीग लहान होते. हा वाद चालू असताना कबीर महाराज तिथं गेले आणि त्या पोरींनी सांगितलं की महाराज, आम्ही तिघी जणी जर गौऱ्या वेचत असू तर तिघींचे ढीग कसे पाहिजे? सारखे पाहिजे. पण तिघींचे ढीग सारखे नसताना आमचे ढीग लहान आहेत आणि आमच्या दुप्पटीचा कसा काय? म्हणजे हिनं आमच्या गौऱ्या चोरल्या. मग जनाबाई म्हणत होती, मी काही तुमच्या गौऱ्या चोरलेल्या नाहीत. मग आता कबीरजी म्हणले, मान्य आहे बाई तुझं की गौऱ्या चोरल्या नाहीस, पण आता सिद्ध कसं करावं? समोर जी डोळ्यानं दिसणारी गोष्ट आहे ती खरी तुझं सांग ना खरं, आम्ही तुझा कसा विश्वास कसा ठेवावा? भांडण मिटवायचं तर कुठला तरी पुरावा पाहिजे. तर जनाबाईंनी सांगितलं की माझा पांडुरंग मला गौऱ्या वेचू लागतो,
बॅटरी चालू आहे. बॅटरी कसं चालू आहे?
सवे वेची शेनी, नामयाची जनी सवे वेची सेनी. सेनी म्हणजे रानशिन्या गौऱ्या. रानशिन्या गौऱ्या माहित आहेत ना? रानात पडलेल्या जशाच्या तशा असतात त्या रानशिन्या गौऱ्या.
जाय पप्पा कुठे गेले बघ.
मग काय केलं कबीरजींनी, म्हणले बाई खून सांग.
मम्मी,
तर त्या जनाबाई म्हणाल्या, ज्या गौरीला माझा हात लागलेला आहे, मी दोन हातानं वेचत नाही, माझे चार हात म्हणजे माझ्या पांडुरंगाचे दोन हात असतात.
मम्मी नाही, पप्पा नाही, पप्पा नाही, मम्मी नाही, नाना नाहीत, नाना नाहीत,
आणि जेवढ्या गौऱ्या आम्ही वेचलेल्या आहेत पांडुरंगानं आणि मी, तर त्या गौरीमधून काय निघतो?
नाना मम्मी नाहीत, पप्पा नाहीत,
विठ्ठल विठ्ठल ध्वनी निघतो. आणि मग तिथं त्या कबीर महाराजांनी प्रत्येक गौरीला कान लावायची, गौरी घेऊन कानाला लावायची आणि खाली टाकायची.
गोटे काका आहे.
तर जनाबाईचा जो ढीग होता तो पूर्ण विठ्ठल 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 म्हणत होता. आणि याच्यावरून भांडण मिटलं. आणि तिथंच कबीर महाराज जनाबाईच्या पाया पडले, बाई तू कोण? आणि तिथं मग तिने सांगितलं की मी तर दासी आहे. कुणाची दासी आहे? मी नामयाची दासी आहे. मग त्यांनी तिथं उद्गार जनाबाईविषयी काढलेले उद्गार आहे की जनी जनी कौन कहे जनी को दासी, जनी तो सारे संतन की काशी, सारे संतन की काशी.
मम्मी मम्मी जा बाहेर आहे, जा बाहेर गेली आहे. जाय जाय ना.
एवढं मोठ्या कबीरजींनी त्यांना पदवी दिली की ती दासी नाही, ती कोण आहे?
नाही, तू बस इथे, व्हिडिओ सुरू आहे.
काशी आहे, काशी. त्या काशीमध्ये आपली मुक्ती होते तशी काशी तीर्थ. कबीरजी बी कमी नव्हते. कबीरजी सुद्धा, कबीरजींना एका जणांनी विचारलं की तुम्ही एवढं सगळे संत तुमचं नाव घेतात किंवा तुमच्यात जे दैवत्व आलं ते कशामुळे आलं?
तिथं बाहेर गेटच्या इकडं आहे. जाई ना. नाही तर बघ बरं.
तर कबीरजींनी एक त्यांच्या दोहे, कबीरजींचे अभंग म्हणजे दोहे आहेत, हिंदीमधले दोहे, दोन दोन चार चार चरणाचे.
जरा बाथरूमला गेली, बाथरूमला गेली, थांब.
तर त्यांनी एका दोह्यामध्ये असं म्हणलं आहे की कबीर